वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. पुस्तकातली गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मज्जा वाचा. पुस्तकातली गोष्ट वाचा, गोष्टीतला राजा वाचा, गमतीचा चिंटू वाचा, चिंटूची मज्जा वाचा. पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा, पेपरची बातमी वाचा, रद्दीची पाने वाचा. एसटीची पाटी वाचा, एसटीची पाटी वाचा, पाटीचे दुकान वाचा. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो. वाचा रे वाचा तुम्ही रोज मुलानो, होणार हुशार तुम्ही वाचा मुलानो.
सगळेजण अभ्यास करून काय होणार आहे? मोठं काहीतरी करायचं आहे ना, त्याच्यासाठी मग शिस्त लावून घ्यायला लागणार आहे. आणि ती शिस्त लावणारं कोण आहे तुम्हाला इथे? सतत तुम्ही सकाळपासून दुपारपर्यंत इथे असता, तर कोण असतं तुम्हाला? शिक्षक आहेत, तुमच्या मुख्याध्यापिका आहेत.
वाचन कट्टा आणि व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा. खरं म्हणजे हा विषय खूपच छान आणि लहान मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जसं आता आपण म्हणतो वाचाल तर वाचाल, हा मला एक धडा होता, माध्यमिकमध्येच होता, तो खूप छान धडा होता. पण त्याविषयी बोलण्यापेक्षा मी तुम्हाला खास करून सगळ्या विद्यार्थी मित्रांना सांगू इच्छितो की कोणी आपल्याला नोटीस का बरं करतं? आता समजा मी इथे येऊन उभा आहे, मी तुमच्यासोबत बोलतोय, तर तुमच्या सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे, बरोबर ना? आहे ना? सगळे मला बघताय. का बरं बघताय? तर मी बोलतोय. मी बोलतो का बरं? तर मी काहीतरी वाचलंय. जर मी काही वाचणारच नाही, मी काही ऐकणारच नाही, तर मी बोलेल कसा? सांगा. तुम्ही कोणाला पण काही गोष्टी सांगता, ते तुम्ही कुठेतरी वाचले असता किंवा कुठून तरी ऐकले असता, बरोबर ना? आता तुम्हाला स्कूलमधून चांगले चांगले पुस्तकं मिळतात, तुम्हाला तुमच्या घरचे पण पुस्तकं आणून देत असाल, तर ते जर कधी तुम्ही फक्त घरात ठेवून त्याचा काही उपयोग होणार आहे का? काहीच नाही होणार. जेव्हा तुम्ही वाचाल दिवसभरात कमीत कमी एक तरी पान तुम्ही वाचा, म्हणजे तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा तुमचं ज्ञान वाढेल आणि तेव्हा तुम्ही इतरांना ज्ञान द्याल. ज्ञान ही एक अशी गोष्ट आहे, जितके आपण वाटू तितकी ती वाढते.
प्रत्येक कार्यक्रमाचा आपण चीफ गेस्ट कसा आपण येतो, कोणी काही पॉलिटिशियन्सला बोलवतं, कोणी काही डॉक्टर्सला बोलवतं, कोणी काही. आता हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये आपण एक उत्तम माणूस म्हणून म्हणजे काय उद्देश काय आहे, काय घडायचं आपल्याला? उत्तम माणूस घडलं पाहिजे, हा आपला उद्देश आहे या कार्यक्रमाचा, बरोबर? तुम्हाला माहिती आहे नेपाळमध्ये आता काय चाललंय? नेपाळमध्ये लहान मुलांना, कॉलेजच्या मुलांना मोबाईल बंदीवरती ती मुलं त्याच्या विरोधात उठलेली आहेत. ऑस्ट्रेलियासारख्या देशांनी 18 वर्षापर्यंत मुलांना मोबाईल द्यायचा नाही असे त्यांनी हे काढलेले आहे. तर आपण किती त्या सगळ्यावरती लक्ष द्यायला पाहिजे की नको? बरं, मोबाईलमुळे आपल्या व्यक्तिमत्वात काही विकास होतोय असं तुम्हाला वाटतंय का? खूप काही विकास झालाय बुवा, आपण खूप काही मोठं झालंय असं काही झालंय? कारण आपण मोबाईलचा योग्य तो वापर करत नाही. आपण काय करतोय हल्ली इंस्टाग्रामने तर रील्समुळे सगळ्यांना, कोणाला कोणाला इंस्टाग्राम माहितीये? हे बघा मॅडम,
अकाउंट पण आहे.
इंस्टाग्रामच्या अकाउंटचं वय काय आहे माहितीये तुम्हाला? हे बघा, हे सुद्धा माहितीये. मग आपण त्याच्यावरती ते वापरतोय, ते चूक आहे का बरोबर आहे?